बुवा वेळ गेला वीस ला. अय वळवळ करणार, करा गाडी उभी करा. सुटला गाडी क्रमांक वीस सुटला या मैदानातला. आणि वीस मध्ये पाच जणांच्यात लढत चालू आहे. त्यामध्ये तीन नंबर वरती आहेत मुंबईकर, चार नंबर वरती आहेत जायगावकर, पाच नंबर वरती आहेत उंबर्डेकर, सहा नंबर वरती आहेत सातारकर. लढत चालू आहे पर्याला सातारकरांच्यात आणि आड्याल मुंबईकरांच्यात सुंदर अशी लढत आणि लढत झाली. उद्या गाड्या उद्या चला, एकवीस ते तीस वाले गाड्या उद्या चला, एकवीस ते तीस चे बैलगाडी मालक गाड्या मैदानात उद्या. गाडी क्रमांक वीस चा निकाल तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी साखरघाट निवासी प्रसन्न क्लब इलेव्हन सातारा किनई या गाडीचा एक नंबरला उजिता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. क्लब इलेव्हन सातारा किनेकरांचा या ठिकाणी रायबा बळान त्या जोडीला.